दारू विक्री आणि दारूच्या नशेमुळे उद्ध्वस्त होणाऱ्या कुटुंबाचा प्रश्न आता ग्रामीण भागातूनच मिटवण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील तई बुजरूक गावाने आज थेट दारूबंदी विरोधी हल्लाबोल केला. दारूवाले सावधान, गावातील दारू संपलीच पाहिजे अशा गर्जना देत गावकरी रस्त्यावर उतरले आणि एकजुटीने दारूमुक्तीचा संदेश दिला. ग्रामपंचायत, तंटामुक्त समिती, महिला बचत गट, विद्यार्थी, शिक्षक, ग्राम सुरक्षा दल, अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून ते तरुण तरुणीही या रॅलीत सहभाग नोंदवत दारूबंदीचा आवाज बुलंद केला.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील तई बुजरूक गाव दारूबंदीच्या लढाईत आघाडीवर आले आहे. गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात आणि संतापाच्या गर्जनेत दारूबंदी जनजागृती रॅली काढली. ग्रामपंचायतीने यापूर्वीच बेकायदेशीर दारू विक्रेत्यांना नोटिसा देऊन इशारा दिला होता, परंतु दारू विक्री थांबली नाही. त्यामुळे अखेर गावकरी थेट रस्त्यावर उतरले आणि दारूबाजांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दारू नाही तरच तई बुजरूक टिकणार, दारूवाले दारू विकणे सोडा नाहीतर गावकरी जागा दाखवितील अशा घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून गेले. या रॅलीत ग्रामपंचायत पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे सदस्य, ग्राम सुरक्षा दल, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, शिक्षक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. गावकऱ्यांचा संदेश स्पष्ट आहे, दारूबंदी ही फक्त मोहीम नाही तर ही गावाची क्रांती आहे आणि गावकऱ्यांच्या निर्धारासमोर कोणीही दारू विक्रेते टिकणार नाहीत. या रॅलीनंतर परिसरातील बेकायदेशीर दारू विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनानेही या मोहिमेला पाठिंबा दर्शविला आहे.
तई बुजरूक गावाचा हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरतोय. दारूमुळे उद्ध्वस्त होणाऱ्या कुटुंबाची घरे पुन्हा सावरण्यासाठी गावकऱ्यांनी उचललेले हे पाऊल खरंच कौतुकास्पद आहे. पाहू या गावाच्या या क्रांतिकारी मोहिमेनंतर खरंच दारूबंदी कायमस्वरूपी होते का आणि इतर गावीही यापासून प्रेरणा घेतात का?